Beed Loksabha मतदारसंघ हा नेहमी चर्चेत असतो, दरवर्षी चर्चेत असतो आणि ह्या वर्षी तो अर्थात चर्चेत आहे, कारण या भूमीला जे आहे, या जिल्ह्याला जे आहे मुंडे साहेबांचं नाव लागलेलं आहे, मुंडे साहेबांचं एक समीकरण तिथं लागलेलं आहे, मुंडे साहेबांची कर्मभूमी तिथं राहिलेली आहे. निश्चितच यामुळे इथलं जे राजकारण आहे नेहमी तापलेलं असतं आणि अर्थात मुंडे साहेबांनंतर ज्या पद्धतीनं इथं राजकारण होत गेलं ते पाहता दरवेळी इथली निवडणूक वेगळी असते आणि ही वेगळी निवडणूक यंदाही वेगळी ठरते आहे, कारण की आता मुंडे एक नाही दोन नाही तर तीन मुंडे सोबत आहेत आणि या तिन्ही मुंडेंना शह देणं किंवा त्यांच्यासोबत लढत करणं अर्थातच bajrang sonwane यांच्यासाठी सोपं असणार नाही आहे. पण bajrang sonwane यांनी ज्या पद्धतीनं निवडणूक हातात घेतली आहे, ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीला एक प्रतिसाद मिळतोय ते पाहता इथलं समीकरण काय असू शकतं या संदर्भात हा व्हिडिओ आपण पाहूयात. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय Bol Bindhast. आता जेव्हा बीडचं नाव येतं तेव्हा निश्चितच मुंडे साहेबांचं ही आठवण येते. आता इथलं जे वातावरण आहे एकंदरीत म्हणजे आता dhananjay munde, पंकजाताई, प्रीतमताई एकत्र आल्या, मोदींची सभाही झाली वगैरे वगैरे, हे सगळं असलं तरी कुठे ना कुठे आपण विचार केला किंवा स्थानिक पातळीवर जाऊन आढावा घेतला तर असं दिसतंय की bajrang sonwane इथून बाजी मारताना दिसत आहे. आता कधी कोणी स्वप्नातही विचार केला नसेल की मुंडे घराणं जर एकत्र झालं तरी त्यांना निवडणूक अवघड जाऊ शकते, अशी एक परिस्थिती निर्माण होऊ शकेल. पण आता सध्याचा विचार केला तर तशी परिस्थिती दिसायला लागली आहे. शरद पवारांनी टाकलेला जो हुकमी एक्का आहे, मेटेंनी कुठेतरी मध्यस्थी भूमिका घेऊन जो थांबण्याचा निर्णय घेतला वगैरे, हे सगळं समीकरण पाहिलं तर हे सगळं बदलत चाललं आहे. त्यातल्या त्यात मराठा आणि OBC ही निवडणूक आता एका पातळीनंतर विकासाच्या मुद्द्यावर नाही, घराण्याच्या मुद्द्यावर नाही किंवा पारंपरिक विरोधी याच्यावर निवडणूक नाही, तर ही निवडणूक आता दोन समाजामध्ये स्वतःच्या अस्तित्वासाठी निर्माण झालेल्या प्रश्नासाठी ही निवडणूक लढवल्या जाते असं एक समीकरण तयार झालं आहे. आणि निश्चितच Beed loksabha मतदारसंघावर manoj jarange patil यांचा मोठा इफेक्ट पाहायला भेटतोय आणि हा इफेक्ट काहीतरी जादू करू शकतो असे बोलले जात आहे. कारण bajrang sonwane यांचं जर एकूण पाहिलं तर बबन गीते त्यांच्या पाठीशी आहे. बबन गीते असा माणूस आहे की बबन गीतेंनी आतापर्यंत जिथं जिथं मुंडेंना सपोर्ट केला आहे तिथं ते त्या त्यावेळी मुंडे निवडून आले आहेत. मग ते dhananjay munde असो किंवा पंकजाताई प्रीतम मुंडे असो. आता हे सगळं जर घेतलं आपण तर आता हे समीकरण कुठंतरी बदललेलं आहे. शरद पवार यांच्या बाजूने ते आलेले आहेत आणि आता आहे मराठा समाज एकवटलेला आहे, सगळा मराठा समाज तिकडं कुठंतरी त्यांच्या बाजूला उभा राहिला आहे. दुसरीकडे वंचितचा मोठा खास चेहरा तिथं दिसलेला नाही. वंचित ज्या पद्धतीनं गेल्या निवडणुकीत अग्रेसिव्ह होती किंवा त्यांची एक हवा होती, ती हवा कुठेतरी कमी झालं आहे का असे बोलण्यात येतं आहे. पण आता त्याचा परिणाम काय होईल निकालावर किंवा मतदानावर ते मतदानाच्या दिवशीच स्पष्ट होऊ शकेल. पण सध्या तरी आपण वातावरण पाहिलं तर bajrang sonwane कुठेतरी पुढं जाताना दिसत आहे. त्याच्या पाठीमागे बरंच कारण आहे. ठाकरे गटाचं जी काही सहानुभूती आहे, शरद पवार गटाची सहानुभूती आहे, काँग्रेसचा एक तो ठरलेला पारंपरिक मतदार आहे, सोबत राहुल गांधींनी खेळलेली जी काही समीकरणं आहेत, मोदी सरकारबद्दल असणारी नाराजी आहेत, हे सगळं आता एकाच माळेत गुंफलं गेलं आहे आणि हे सगळं एका माळ्यात गुंफल्यामुळे त्याची जी एक शक्ती आहे ती एकत्र झाली आहे. अर्थात विरोधात लढताना इतकी सहजासहजी घेण्यासारखी गोष्ट नाही आहे, पण ही गोष्ट निश्चितच मुंडे घराण्याला जड जाती असंही बोललं जातं आहे. आता काय असणार बीडचं समीकरण, इथलं पॉईंट काय काय हायलाईट असू शकतात निवडणुकीत, इथं क्षीरसागर परिवारही काय भूमिका निभावू शकेल आणि एकंदरीत इथला विजय कोणत्या पक्षाचा होऊ शकेल याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.